नमस्कार, मी Nikita Shinde, My Mahanagar Maniniमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर वर्षातला पहिला सण म्हणजेच होळी अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय. अगदी लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत रंग घेण्यासाठी बाजारात लगबग सुरू झाली आहे. तर बाजारामध्ये देखील रंग असू द्या, लहान मुलांसाठी pichkari असू द्या, तसेच टी शर्ट देखील उपलब्ध आहेत. चला तर आपण बाजारात कोणत्या कोणत्या colors तसेच पिचकारीच्या व्हरायटी आल्यात पाहूयात. तर आपण बघू शकता की बाजारात वेगवेगळे रंग उपलब्ध झालेत, पिचकाऱ्या उपलब्ध झाल्या. तर इथे आपण बघू शकता की वेगवेगळ्या कलर आपल्याला हे सुके कलर अगदी पाकिटात उपलब्ध आहेत. अगदी 20 रुपयाच्या दरामध्ये हे पॅकेट्स तुम्ही बघू शकता. तसेच इथे पिचकाऱ्या देखील आहेत. इथे बघू शकता तुम्ही लहान मुलांसाठी अगदी आकर्षक अशा पिचकाऱ्या उपलब्ध आहेत. तसेच हे देखील एक कलरचं पॅकेट आहे. 50 रुपये ह्याची प्राइस आहे आणि ह्या छोट्या ह्याची 20 रुपये अगदी माफक दरात तुम्हाला बाजारात उपलब्ध मिळतील. तसेच इथे पाहिलं तर तुम्ही लहान मुलांसाठी अगदी मोठ्या किंवा छोट्या अशा पिचकाऱ्या उपलब्ध आहेत. तसेच तिथे तुम्ही पाहिलं तर लहान मुलांसाठी होळी अगदी कलरफुल असे व्हाईट त्याच्यावर प्रिंटेड असे मस्त टी शर्ट उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता इथे. इथे तुम्ही बघू शकता की 20 रुपयापर्यंत प्राइस असलेले हे सुक्या कलरचे पॅकेट्स उपलब्ध आहेत. यामध्ये सगळे कलर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसे इथे बघितलं तर हे 50 रुपयाचं पॅकेट आहे एक. तसेच इथे 200 ते 250 रुपये प्राइस पर्यंत मोठ्या पिचकाऱ्या देखील उपलब्ध आहेत. तुम्ही इथे बघू शकता खूप छान छान लहान मुलांसाठी अगदी इथे देखील आहेत 250 प्राइस पर्यंत असलेल्या या मोठ्या पिचकाऱ्या. तसेच तुम्ही पाहिले तर इथे आकर्षक असे मोठ्या लहान मुलांसाठी कार्टूनचे स्टिकर असलेल्या पिचकाऱ्या देखील उपलब्ध आहेत. तसे इथे वेगवेगळे फुगे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे तुम्ही बघू शकता.
इथे तुम्ही बघू शकता की लहान मुलांसाठी छोटे चष्मे देखील मिळत आहेत बाजारामध्ये. हे अगदी 100 रुपयामध्ये दरात तुम्हाला हे लहान मुलांसाठी चष्मे बाजारात मिळत आहेत. हे सुद्धा तुम्ही बघू शकता, लहान मुलांसाठी खूप असं इंटरेस्टिंग असं हे होळीसाठी मोबाईल उपलब्ध आहे, आयफोन. आणि ह्या पिचकाऱ्या कितीला आहेत? 250-300 या अशा वेगवेगळ्या दरामध्ये उपलब्ध असलेल्या पिचकाऱ्या देखील बाजारात उपलब्ध आहेत. काका, यावर्षी नवीन पिचकाऱ्या किंवा रंग यामध्ये काय नक्की व्हरायटी झाल्या, काय सांगाल याबद्दल?
यावर्षी खूप व्हरायटी आलेल्या आहेत, म्हणजे इंडियन माल भरपूर आलेला आहे. यावर्षी अनमोल कंपनीचा वगैरे बघा माल. पहिला दरवर्षी चायनाचा माल असायचा, यावर्षी जास्त करून अनमोलचा वगैरे माल आलेला आहे, इंडियन कंपनीचा माल आलेला आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, इंडियन माल चांगला आहे अजूनपर्यंत, आणि चायना माला ते अवॉइड करतात आहे सध्या तरी. आणि कलरमध्ये पण आता हे आलेलं आहे नॉन टॉक्सिक कलर वगैरे सगळे फ्रूट फ्लेवरमध्ये वगैरे. हे बघा, चिलमिली आपली एक कंपनी आहे, इंडियन कंपनी, पहिले चायनाची यायचे, ही चांगली कंपनी आहे. याच्यामध्ये बघा नॉन टॉक्सिक आहे, हेवी मेटल आहे, फ्रूट एसेन्स आहे, इजी टू क्लीन होणार आहे, सगळे चांगले स्टेन फ्री आहे. म्हणजे डोळ्यात वगैरे गेलं तरी लहान पोरांचं तरी काय होत नाही, तोंडात वगैरे गेलं तरी चांगला कलर येतो एकदम. याच्यामध्ये फ्रूट फ्लेवर येतो आणि ते साधे कलर पण येतात याच्यात, ते जास्त लोक हे घेतात.
तुम्ही जर इथे आला तर माटुंगा स्टेशन पासून अगदी 5 मिनिटावर तुम्हाला ही होळीचे रंग pichkari अगदी स्वस्त दरात उपलब्ध आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता इथे पुढे देखील होळीचे रंग खूप सुंदर असे मिळत आहेत. इथे पिचकाऱ्याच्या लहान मुलांसाठी वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. ताई, याची प्राइस काय? 200 रुपयापासून इथे सुरुवात आहे. तसेच या छोट्या पिचकाऱ्या कितीला आहेत? 20 रुपयांना देखील ते लहान पिचकाऱ्या लहान मुलांसाठी उपलब्ध आहेत. फुगे असू द्या किंवा छोटे छोटे कलर, सगळ्या रंगांचे कलर इथे उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता इथे अगदी 10 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत pichkari बाजारात मिळत आहे. तरी आता आपण 20 रुपयांच्या 10 रुपयांच्या पिचकाऱ्या तर बघितल्या, पण इथे आपण बघू शकता की लहान मुलांसाठी 1000चे दर असणाऱ्या पिचकाऱ्या देखील बाजारात मिळत आहेत. तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळे कलर, वेगवेगळे असे आकर्षक अशी डिझाईन आहे या पिचकाऱ्यांची. 1000 रुपयापर्यंत या पिचकाऱ्यांची प्राइस आहे.
लहान मुलींसाठी बघितलं तर तुम्ही बार्बी कलरच्या pichkari अगदी बॅगेच्या लुकमध्ये हे पाहायला मिळत आहेत. मुलींसाठी अशा आकर्षक बार्बीच्या पिचकाऱ्या बाजारात मिळत आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तसेच इथे अँग्री बर्डच्या देखील आहेत. तसेच मुलांसाठी इथे स्पायडरमॅनच्या पिचकाऱ्या आल्या आहेत, नवीन बाजारात मिळत आहेत. इथे बघू शकता मुलांसाठी स्पायडरमॅन आणि मुलींसाठी बार्बीच्या असलेल्या पिचकाऱ्या तुम्ही घेऊ शकता इथून. आता आपण पाहिलंच की बाजारात अगदी स्वस्त दरात रंग आणि लहान मुलांसाठी पिचकाऱ्या मिळतात. तर तुम्ही देखील असे रंग आणि पिचकाऱ्या खरेदी केल्या नसतील तर वेळ न घालवता लगेच पिचकाऱ्या आणि रंग खरेदी करा. अगदी माटुंगा स्टेशनपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर इथे लाईनीत रंगांसाठी आणि पिचकाऱ्यांसाठी छोटे छोटे स्टॉल उपलब्ध आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Mymahanagar Maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.